कधी कधी अचानक हात किंवा पायामध्ये अशी झणझण किंवा मुंग्या जाणवतात, जणू हलकासा करंट लागल्यासारखं वाटतं किंवा सुई टोचल्यासारखी जाणीव होते. काही सेकंदात सगळं काही पूर्ववत होतं. बहुतेक लोक याकडे किरकोळ गोष्ट म्हणून दुर्लक्ष करतात. अनेकदा असं वाटतं की कदाचित जास्त वेळ एकाच पोझिशनमध्ये बसलो असेल किंवा पाय दबला गेला असेल. पण मित्रांनो, जर ही झणझण किंवा ह्या मुंग्या वारंवार होऊ लागल्या, कोणत्याही ठोस कारणाशिवाय होऊ लागल्या आणि हळूहळू रोजच्या आयुष्यात जाणवू लागल्या, तर हे शरीराचं एक महत्त्वाचं लक्षण असतं. शरीर आपल्याला सांगत असतं की आता कुठेतरी काहीतरी बिघाड सुरू झाला आहे. तर मित्रांनो, मी आहे डॉ. पंढरी इंगळे, आयुर्वेद वाचस्पती, एव्हीएन स्पाईन आणि वातविकार तज्ज्ञ, Gangai Hospital, चिखली. आज मी तुम्हाला अगदी सोप्या आणि सरळ भाषेत सांगणार आहे की हातापायामध्ये वारंवार मुंग्या का येतात, झणझण का होते, त्यामागची खरी कारणं काय आहेत आणि कोणत्या गोष्टी वेळेवर तपासणी होणं आवश्यक असतं. सर्वप्रथम एका रुग्णाची गोष्ट सांगतो. माझ्याकडे सुमारे 40 ते 45 वर्षाचे एक गृहस्थ माझ्याकडे आले. नेहमी ऑफिसमध्ये कम्प्युटरसमोर ते काम करायचे. त्यांनी सांगितलं की काम करताना हात सुन्न पडतात, मुंग्या येतात आणि रात्री पायामध्ये सुद्धा जळजळ आणि झणझण होते. सुरुवातीला त्यांनी हे सगळं थकव्यामुळे किंवा कमजोरीमुळे होत असेल असं त्यांना जाणवलं. पण जेव्हा गाडी चालवताना स्टेअरिंग पकडण्यातही कमजोरी त्यांना जाणवू लागली, तेव्हा त्यांना काळजी वाटू लागली आणि तपासण्या केल्यानंतर लक्षात आलं की समस्या हात किंवा पायामध्ये नसून ती मणक्यामध्ये आहे. कारण मणक्यातून बाहेर पडणाऱ्या नसांवर त्या ठिकाणी दबाव येत होता. वर्षानुवर्षे चुकीच्या पद्धतीने बसणं आणि सतत एकाच पोझिशनमध्ये काम केल्यामुळे समस्या हळूहळू वाढत गेली होती. यावरून एकच गोष्ट स्पष्ट होते. तर मित्रांनो, झणझण किंवा मुंग्या हे स्वतः एक आजार नाही, तर एक लक्षण आहे. तर चला, यामागची मुख्य कारणं सविस्तर समजून घेऊया. पहिलं आणि सर्वात सामान्य कारण म्हणजे नसांवर पडणारा दबाव. विशेषतः मणक्याशी संबंधित समस्यामुळे नसांवर दबाव येतो. आयुर्वेदामध्ये याला वात दोषाचा बिघाड मानलं जातं, प्रकोप मानला जातो. जेव्हा वात असंतुलित होतो तेव्हा शरीरात कोरडेपणा, अकडलेपणा, नसावर ताण पडणे या समस्या जाणवतात. आधुनिक वैद्यकशास्त्र सुद्धा हेच सांगतं. मानेच्या किंवा कमरेच्या मणक्यामध्ये जखडण होणे, डिस्बल, डिसहर्निएशन, मणक्यामधील अंतर कमी होणे यांचा सरळ प्रभाव हा नसांवर पडतो आणि त्यातून ह्या समस्या उद्भवतात. जर मित्रांनो, झणझण जास्त करून हातामध्ये जाणवत असेल तर बहुतेक वेळा मानेच्या मणक्यामध्ये समस्या असते आणि जर पायामध्ये जास्त मुंग्या येत असेल, झणझण होत असेल, तर कमरेच्या मणक्यामध्ये संबंधित अडचण असण्याची शक्यता असते. सुरुवातीला ही समस्या सौम्य असते. कधी झणझण, नंतर सुन्नपण आणि वेळेवर लक्ष नाही दिलं तर पुढे कमजोरी येऊ शकते. कधी कधी जी पकड आहे ती कमजोर होते, तर कधी कधी पाय उचलताना अडचण जाणवते. आयुर्वेदामध्ये अशा स्थितीत स्नेहन म्हणजे मालिश, स्वेदन, ग्रीवाबस्ती किंवा कटिबस्ती किंवा बस्ती चिकित्सा, पंचकर्म असे उपचार केले जातात. यामुळे नसांना आराम मिळतो, रक्तभिसरण, ब्लड सर्क्युलेशन त्या ठिकाणी सुधारतं आणि जो वाढलेला वात आहे तो संतुलित होतो. जर सकाळी उठताच हात किंवा पायामध्ये झणझण होत असेल, मुंग्या येत असेल, तर याचा अर्थ रात्रीभर शरीरामध्ये जखडण टिकून होती. दुसरं मोठं कारण पण जर रक्तभिसरण, ब्लड सर्क्युलेशन कमकुवत असेल तर कोणतीही ठराविक पोझिशन नसतानाही झणझण, मुंग्या जाणवू लागते. ही समस्या विशेषतः डायबेटिक न्यूरोपॅथी ज्याला असं म्हणतो आपण, असल्या रुग्णांमध्ये जास्त दिसून येते. आयुर्वेदामध्ये याला रक्तधातू आणि व्यानवायूची बिघाड मानलं जातं. अशा रुग्णांमध्ये पायांमध्ये थंडपणा, जळजळ, जडपणा, मुंग्या जास्त येणे, चालताना पटकन थकवा येणे हे लक्षणं जाणवतात. आयुर्वेदिक उपचारामध्ये या ठिकाणी स्नेहन, स्वेदन, बस्ती, पंचकर्म, जीवनशैलीतील बदलाद्वारे रक्तभिसरण सुधारवलं जातं. दररोज थोडं चालणं, पायाचे हलके व्यायाम करणं, पुरेसं पाणी पिणं, कोमट तेलाने मालिश करणं खूप फायदेशीर ठरतं. तिसरं आणि आजकाल खूप सामान्य कारण जीवनसत्वांची कमतरता, व्हिटॅमिनची कमी. यामध्ये विशेषतः व्हिटॅमिन B12, vitamin D3ची कमतरता. आजकाल अनेक लोक हे शाकाहारी आहेत, पण योग्य पोषण न मिळाल्यानं हे कमतरता आपल्याला जाणू शकते. तर व्हिटॅमिन B12 हे नसांना बळकटी देण्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. त्याची कमतरता झाल्याने सुरुवातीला झणझण होते, नंतर सुन्नपणा येतो, थकवा येतो, पोटऱ्या वर वाढतात, स्मरणशक्ती कमी होते आणि चिडचिडेपणा जास्त वाढतो. तसंच व्हिटॅमिन D3 जर कमतरता जाणवली असेल तर स्नायू कमकुवत होतात, ज्यामुळे नसांवर दबाव येतो, कॅल्शियम ॲब्सॉर्प्शन रेट कमी होतो. जर झणझणीसोबत जास्त थकवा, कमजोरी, लक्ष एकत्र न लागणं हे जर जाणवत असेल, आयुर्वेदानुसार हातपायांमध्ये होणारी झणझण हा वातदोषाचं असंतुलनात मुख्य कारण मानलं जातं. जेव्हा वात वाढतो तेव्हा नसांमध्ये आणि रक्तप्रवाहाच्या मार्गामध्ये अडथळे निर्माण होतात. याच अडथळ्यामुळे झणझण, मुंग्या येणं, जळजळ होणं, सुन्नपणा जाणवतो. म्हणून आयुर्वेदिक उपचारामध्ये फक्त लक्षण दडपण्यासाठी नसतात, तर समस्येचं मुळावर उपचार करण्यासाठी भर दिला जातो. शेवटी मित्रांनो, एवढं सांगू इच्छितो, हातापायांमध्ये वारंवार होणारी झणझण किंवा मुंग्या यांना हलक्यात घेऊ नका. हा शरीराच्या सुरुवातीचा इशारा असू शकतो. वेळीच तपासणी आणि योग्य उपचार केले तर पुढे होणाऱ्या गंभीर समस्यापासून स्वतःला वाचवता येऊ शकतं. आता मला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे, तुम्हाला झणझण किंवा मुंग्या जास्त कधी जाणवतात? सकाळी उठताना की रात्री झोपताना किंवा जास्त वेळेस बसल्यानंतर? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला या संबंधित जर समस्या असेल, तसेच वातासंबंधित समस्या असेल, मानेत गॅप असेल, कमरेत गॅप असेल, एव्हीएन संबंधित समस्या असेल, तर या सगळ्या समस्यावर आमच्या Gangai Hospital येथे अतिशय प्रभावीपणे आम्ही यावर विना ऑपरेशन उपचार करतो. तरी ही माहिती आयुर्वेदाचा प्रचार प्रसार कार्यासाठी सर्वांपर्यंत जरूर शेअर करा. धन्यवाद. जय आयुर्वेद.